चिंता करू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार कधीही करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊन दिलं नसतं. तुमच्या आयुष्यावर कधीही तुम्ही नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसाने नाही तर पैशाने बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हवा ज्याप्रमाणे एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. वेळ खराब असेल तर चिंता करू नका, येणाऱ्या चांगल्या वेळेची वाट बघा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींना सामोरे जावे लागते, कारण फळ देणाऱ्या झाडांनाच दगडांचा मारा खावा लागतो. देवाला जे पाहिजे आहे तेच होते. प्रार्थना शब्दाने नाही तर मनापासून केली जाते. नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. शिक्षण कुठूनही घेता येते, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. पैसा आणखीन एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेन. आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या, आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील. एक, सगळ्यांना खुश करणं. दोन, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. तीन, भूतकाळात जगणं आणि चार, स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते.
बऱ्याच वेळा मनात येते की हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं म्हणून कितीतरी लोक धोका देऊन जातात. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देते. कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोकसुद्धा रडून जातात. जी व्यक्ती कधीच कोणाला आपले दुःख सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एकच कारण असते की त्याला माहिती आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांच्या खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही आयुष्यामध्ये तो एकटा का पडतो. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनले पाहिजे. चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया. कोणी काहीही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का जरी बदल घडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ आणि छान छान टिप्स बघण्यासाठी सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.